Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता सहावीच्या वर्गात मी सव्यस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर आज आपण नवीन भागाला सुरुवात करतोय बघा, पाठ क्रमांक तेरा, आणि हा तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर एकोणपन्नासवरती बघायला मिळेल. आपली सुरक्षा आपले उपाय. आपण मागील तसं समस्या बघितल्या होत्या, आता आपण काय बघतोय? आपली सुरक्षा आणि आपले उपाय. सुरक्षा म्हणजे काय? काळजी. आणि मग त्यासाठी आपण कोणते उपाय केले पाहिजेत आपल्या सुरक्षिततेसाठी, आपण चांगलं राहण्यासाठी, ते आज आपण बघणार आहोत. ओके, लिसन, वाचा, समजून घ्या. इथे एक तुम्हाला उतारा दिलेला आहे. दीपा घाबरी घुबरी होऊन धावत पळतच घरात शिरली. तिने आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, आई, शेजारच्या गल्लीतल्या एका काकूंच्या घरात गॅसच्या टाकीचा स्फोट झाला. सगळे लोक त्या घराच्या दिशेने धावत होते. घरात नुसता जाळ दिसत होता. लोक पाण्याच्या बादल्या, मातीची घमेली नेत होते. एका काकांनी गाडी काढली आणि काकूंना दवाखान्यात नेले. आई, त्या काकू बऱ्या होतील ना गं? एका दमात दीपाने पाहिलेले दृश्य आईला सांगितले. हे सगळे पाहून ती खूप घाबरली होती. बरोबर आहे, दीपा छोटी मुलगी आहे आणि हे सगळं बघितल्यावर ती काय झाली होती? ती अगदी घाबरून गेली होती. आई तिला म्हणाली, बाळ, त्या काकू नक्कीच बऱ्या होतील. त्यांना नेलंय ना दवाखान्यात. अगं, आता वैद्यकीय क्षेत्रात खूप प्रगती झाली आहे. नवनवीन औषधं, नवनव्या तंत्रज्ञानाचा वापर सुरू झाला आहे. तू घाबरून जाऊ नकोस. तरीही दीपाच्या मनात अनेक प्रश्न होते. मग आईनं तिला सांगितलं, घाबरू नको, काकूंना त्या दवाखान्यात नेले म्हटल्यावर त्या काकू बऱ्या होतील. आता औषधोपचार वगैरे फार चांगले निघाले, तंत्रज्ञान फार पुढे गेलं आहे, त्यामुळे त्या काकूंना काही अडचण येणार नाही. तरीसुद्धा काही प्रश्न हे दीपाच्या मनात होते. ओके, बघा, दीपाने पाहिला तसा प्रसंग तुम्ही कधी पाहिला आहे का? गॅसच्या टाकीचा स्फोट झाला म्हणजे नेमके काय झाले? आणि त्याचबरोबर लोक पाण्याच्या बादल्या, मातीची घमेली का नेत होती? तर या तीन प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यायची आहेत. पुढं बघा, खालील विद्युत उपकरणे वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल? विद्युत म्हणजे काय? विजेवर चालणारी. एक इस्त्री, गीझर आणखी मोबाईल, ह्या तीन वस्तू वापरताना आपण कोणती काळजी घेऊ हे तुम्ही सांगायचं आहे. पुढं बघा, घरात आग कशा कशामुळे लागू शकते? तर घरात आग कशा कशामुळे लागू शकते? शॉर्ट सर्किटमुळे लागू शकते किंवा गॅस गळतीमुळे सुद्धा आग लागू शकते. पुढे बघा, दुसरा प्रश्न, आपल्या हातावर वाफ आली किंवा हाताला चटका बसला तर आपण हात पाण्याखाली का धरावा?
पुढचा प्रश्न, रेल्वे स्थानक, एस टी स्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी वाळूच्या बादल्या भरून ठेवलेल्या दिसतात, त्या कशासाठी असतात? असतात बघा बादल्या अडकवलेल्या वाळूच्या, तर कशासाठी असतात बघा? अचानकपणे जर आग लागली तर आपण त्या ठिकाणी ती वाळू त्या ठिकाणी काय करतो, टाकतो, की ज्यामुळे अग्निशामक दला दलाचे टँकर येईपर्यंत आपण ती आग त्या ठिकाणी थांबवू शकू. पुढं, अग्निशमन यंत्र कुठे कुठे बसवलेले तुम्ही पाहिले आहे, त्या ठिकाणी ते का बसवलेले असते? अग्निशमन यंत्र बघा, लाल सिलेंडर असतो हो की नाही, मग ते का बसवले असतो तुम्हाला आणि कुठं कुठं बसवले? तर बघा तुम्ही बँकेत गेला तुम्हाला ते दिसणार, हं? आपल्या शाळेमध्ये असते, बरोबर आहे, हॉस्पिटलमध्ये, एस टी स्टँड, काही बस एस टींच्यामध्ये सुद्धा आहे बघा. हां, तुम्हाला सांगायचं तर आपल्या स्कूल बसमध्ये सुद्धा आहे अग्निशमन यंत्र. म्हणजे या जिथे धोका होऊ शकतो अशा प्रत्येक ठिकाणी, पेट्रोल पंपावरती, चित्रपटगृहामध्ये काय बसवलेलं असतं, अग्निशमन यंत्र बसवलेलं असतं. गावाहून आल्यावर अगोदर घराची दारे खिडक्या उघडाव्यात, नंतर विद्युत दिवा लागावा असे लावावा असे का? तर काय होतं, काही वेळेला आपण गावी गेलेलो असतो, दा दरवाजे खिडक्या बंद केलेले असतात आणि चुकून जर गॅस गळती वगैरे झाली असेल किंवा लाईटमध्ये काय प्रॉब्लेम असेल, हां, आणि आल्याला जर आपण डायरेक्ट ला लाईट लावला, विजेचा दिवा किंवा फॅन वगैरे चालू केलं तर आपल्या घराला आग लागू शकते. त्यामुळं आपण काय करायचं असतं, पहिल्यांदा दारे खिडक्या उघडायची असतात. ओके, एवढा तुमचा भाग लक्षात आला काय? तर आज आजचा अभ्यास काय तुम्हाला, तर हे तीन प्रश्न सोडवायचे, हे तीन उपकरणं तुम्ही वापरताना कोणती काळजी घ्यायला लिहायचं आणि परत हे पाच प्रश्न सॉल्व करायचे. तर आपण या ठिकाणी सांगतोय. Thank you friends. उरलेला भाग आपण काय पुढील भाग पुढच्या तासाला बघणार.